आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतीला दिवसा वीज उपलब्ध होत असून त्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न दुप्पट होत आहे. शेतीचं आरोग्य संवर्धन उपाय होणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी राज्यातील 2458 मेगावॅट क्षमतेच्या 454 सौर ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण केलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. तंत्रज्ञानाद्वारे बँकिंग सेवा सुधारणा आणि नवकल्पनांना महत्त्व देणं गरजेचं आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज बँक ऑफ महाराष्ट्राच्या 91व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढविण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगानं गेल्या 6 महिन्यात विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांचाच पुढचा टप्पा म्हणून आयोगानं टपाली मतपत्रिकांच्या मोजणीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि स्पष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत उपजिल्हा रुग्णालय मूल इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. यात एकूण 2092 रुग्णांची नोंद करण्यात आली. शिबिरात 47 रक्तदात्यांनी रक्तदान तसंच 137 सोनोग्राफी करण्यात आली. शिबिराचं उद्घाटन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं. जनमानसांमध्ये आपल्या भजन साहित्यातून राष्ट्रप्रेम जागृत करणारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त नागपूर विद्यापीठाच्या वतीनं विद्यापीठ गीतगायन करीत डिजिटल आदरांजली अर्पण केली आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे या अजरामर गीताला विद्यार्थी आपला आवाज देत व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहे. एसटी मोबाईल ॲपला अलीकडे प्रवाशांकडून वाढती पसंती मिळत असून सध्या याचे सुमारे 10 लाख वापरकर्ते आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. MTDCतर्फे 27 सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जात आहे. संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटनेनं 2025साठी पर्यटन आणि शाश्वत परिवर्तन हे घोषवाक्य जाहीर केले असून त्या अनुषंगानं MTDCतर्फे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. बहुप्रतीक्षित खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या कामाला त्वरित मान्यता प्रदान करावी अशी आग्रही मागणी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांची भेट घेऊन केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.